आमदार स्नेहा दुबे पंडित रात्री अडीच वाजता ॲक्शन मोडवर. आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी रात्री अडीच वाजता वसई पश्चिम येथील दत्तानी विलेजजवळ असणाऱ्या ट्रिनिटी मॉलमधील दुसऱ्या माळ्यावर असलेल्या पंखा फास्ट आणि विंग्ज ऑफ फायर या दोन अवैध बारवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. या परिसरातून प्रवास करत असताना आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी दत्तानी विलेज येथील ट्रिनिटी मॉलजवळ सिक्युरिटी पाहिली. त्यावेळेला तिथे काहीतरी बेकायदेशीर सुरू असल्याची शंका त्यांना आली आणि त्यांनी त्या क्षणी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत नेमका काय प्रकार सुरू आहे हे पाहण्यासाठी सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्या असे निदर्शनास आले की रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास विंग्स ऑफ फायर आणि पंखा फास्ट या बारमध्ये अनेक तरुण तरुणी मद्यप्राशन करत असताना दिसून आले. यावेळी आमदार स्नेहा मॅडम यांनी बार मालकांना, पोलीस प्रशासनाला खडे बोल सुनावले. आमदार स्नेहा दुबे पंडित या वसई विरारमध्ये चालणाऱ्या बेकायदेशीर पब आणि बारवर लवकरच चाप लावतील यात शंका नाही. कायद्याचं पालन करून हॉटेल मालकांनी व्यवसाय करावा असा सज्जड दम त्यांनी यावेळी हॉटेल मालकांना दिला. त्याचप्रमाणे रात्री ड्रिंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या सर्वांवर कायदेशीर कारवाई करा आणि बेकायदेशीररित्या व बार चालविणाऱ्या हॉटेल मालकांवर देखील कारवाई करा असा आदेश पोलीस प्रशासनाला दिले. पाहूया त्यावेळचा प्रसंग.
कोण आहे ड्युटीवर इकडे?
अंशुमन, अंशुमन.
मग तुमचे काय पाय चालत नाही आहे? कोण आहे ओनर? कोण आहे? किती वाजेपर्यंत आहे परमिशन?
नाही, बंद केलं फक्त पाठ.
हे कधी आतापर्यंत आवाज चालू होता, आतापर्यंत आवाज चालू होता, आतापर्यंत लोक पिऊन निघतायत बाहेर.
चालू करा.
किती वाजलेत आता?
हॅलो हॅलो
किती वाजलेत?
सर, एक मिनिट.
किती वाजलेत? अडीच वाजले. परमिशन किती वाजेपर्यंत आहे?
साहेब,
काय समजता काय तुम्ही सगळेजण स्वतःला इथे? हॅलो हॅलो गाडीगावकर साहेब, मी विंग्स ऑफ फायरच्या बाहेर उभी आहे. आता अडीच वाजले आणि अजूनही हा बार चालू आहे आणि तुमचे खाली दोन पोलीस कॉन्स्टेबल उभे राहून या बारला प्रोटेक्शन देत आहेत. काय नाव तुमचं?
काय नाव आहे सर आपलं?
इकडे या.
पुढे या.
एस I Kokani.
काय नाव?
Kokani Kokani.
बापू धर्मा कोकणी. तुमचं काय? एल बी बेलकर. खाली उभे आहेत दोघेही.
मॅडम, आम्ही नाकाबंदी करून पण आलो होतो इकडे.
खाली कशाला उभे होता तुम्ही? दिसलं नाही तुम्हाला?
मी कोणाला मॅडम, आम्ही
गाडीगावकर साहेब, हे काय चालू आहे?
रिक्षावाल्याचं भांडण झालं म्हणून आम्ही रोडला ते ब- बघायला आलो.
बंद नाही केलंय. मी खाली आली तेव्हाही मला आवाज येत होता. मी आतमध्ये शिरली तेव्हा आवाज बंद झालाय आणि आत्ताही माझ्या समोर मुलं आणि मुली दारू पिऊन बाहेर पडतायत इकडनं.
अडीच वाजले आहेत आता आणि पूर्ण आतमध्ये लोक आहेत. उघडा जरा, उघडा, उघडा ना हो तुम्ही.
पुढे जा, पुढे जा.
ओनर कुठे गेला?
ओनर आहे ना. उघडणे वास
हा, खोलला खोलला.
थांबा थांबा.
हा? किती वाजेपर्यंत आहे परमिशन? काय नाव तुमचं? किती वाजेपर्यंत आहे परमिशन? किती वाजेपर्यंत परमिशन आहे? किती वाजलेत आता? किती वाजलेत आता? बिलं बाकी आहेत, आतापर्यंत चालू आहे तिथे पिणं खाणं. बंद करा दरवाजा, एक पण माणूस बाहेर नाही पडता कामा.
दरवाजा बंद करू.
कोण विलास? हा, मला कोणाचं भाऊ घेऊ नका सांगू.
रुको, अंदर रुको.
तुमच्या बार मधनं बाहेर पडून तिथे लोक पोरापोरी भांडणं करतात, सगळं करतात, मग कशाला ओळख दाखवायला येतोय? बसलेलात का? काय करत होतात दोघे? इथे बंद करायला आलेला. किती वाजता किती वाजता हे बंद करायला पाहिजे होतं तुम्ही? मग काय एक तास उशीर झाला?
मॅडम, आमचे पाच वाजेपर्यंत नाकाबंदी झाली, ते रिक्षावाल्यांचं भांडणं झाले म्हणून आम्ही इकडे रोडला आलो.
मग हे दीड वाजता बंद होतं की नाही होते कोणी बघायचं?
नाईट अधिकारी असतात.
कोणी बघायचं काय?
रुक ना.
लॉक पाठीमधून बघा.
खोलो.
कौन ऊपर है ना, ओनर भी उनका ही है ना.
हाय, तिकडे पीछे से निकल के भाग रहे हैं, नीचे सब लाइन लगा है.
एक्झिटला कोण आहे आणि कोणाशी खोल वाद नाही घालायचा.
पीछे से. पंखा फास्ट वाले हैं.
मेजर तुम्ही सांगा.
ए खोले.
बाहर का एग्जिट है ना उधर.
ए खोल ना आगे.
सब यूथ को बिगाड़ बिगाड़ने का काम कर रहे हो तुम लोग. अंदर क्या क्या होता है पता नहीं है क्या हम लोग को?
लीगली टाइमिंग ये है क्या?
टाइमिंग खाली हमारा ये टाइमिंग.
तो खाली मतलब क्या, जो सादे अंडा पाव की गाड़ी लगाते हैं ना, उनका भी ग्यारह बजे बंद करते हैं. तुम लोग को दारू पिलाने के लिए डेढ़ बजे तक परमिशन दी है. क्या नाम है तुम्हारा?
कृष्ण कृष्ण कुमार पाल.
कृष्णा कुमार पाल.
पाल.
अभी हिलने का नहीं है. और दरवाजा क्यों नहीं खोल रहे थे?
नहीं
दरवाजा क्यों नहीं खोल रहे थे?
नहीं नहीं भैया, तुम बाहर खड़ा था, हम नीचे था, मैं अभी
आधा घंटा दरवाजा ठोक रहे थे, दरवाजा बंद था और सारे तुम्हारे स्टाफ ने लोगों को बाहर से उधर से भगाया. हम लोगों के खिलाफ नहीं है, नियम से चलो लेकिन. और वसई को ना दारू का और ड्रग्स का अड्डा नहीं बनाना है.
कल तो ऐसा कुछ नहीं है.
क्या क्या होता है सब पता है. तुम्हारे इधर से पी के बच्चे लोग उधर रास्ते में मारामारी करते, गाली गलौज करते, रात रात भर पुलिस को परेशान होना पड़ता है. मुझे फोन आते हैं रात को दो दो बजे. आणि नाही केलं आता काय करणार ते सांगा.
भांडण तिच्यावर कारवाई करू ना मॅडम, कारवाई होईल तिच्यावर, घेऊन करतो आता लगेच.
कधी होणार? त्याच्यासाठी मी यायला पाहिजे होतं.
नाही नाही मॅडम, आपण हे बघा, कारवाई आम्ही करतो. त्यांना वॉर्निंग दोन वेळेस दिलेली आहे आम्ही.
तुमच्या इथनं ना बाहेर पिऊन मुलं मुली ना भांडणं करतात, एकमेकांची डोकी फोडतात आणि रात्री रात्री दोन दोन अडीचला मला फोन येतात. तुमचे पी एस आय पण सगळेजण हैराण होतात.
मॅडम, तसं काही नाही आम्ही आम्ही खाली जे
तसं काय नाहीये, तसं काय नाहीये. गेल्या महिन्यात घाडीगावकर साहेब आणि मी ना रात्रभर जागे होतो या मुलांच्या भांडणापायी.
ते भांडणं मिटवण्यासाठीच आमचे लोक खाली होते आणि
भांडणं मिटवायला मग त्यांनी बंद नाही करायला पाहिजे?
नाही, ह्यांनाच आम्ही बंद करायला पहिले सांगितलेलं. एकलाच येऊन आम्ही, मी स्वतः येऊन सांगितलं.
काय बोलता हो चव्हाण, जरा ना जरा तरी लाज राखा आणि जरा जी ड्युटी आहे ना ती ड्युटी करा.
मी तिकडं नाही मॅडम, मी नाईट राऊंडला गेलेलो आहे.
प्रोटेक्शनसाठी नाही होत आपण इथे यांच्या,
ह्यांना प्रोटेक्शन देत नाही मॅडम.
प्रोटेक्शनसाठीच ते दोघे उभे होते.
खाली भांड
प्रोटेक्शन देणारेच उभे होते. त्यांच्या समोर ना लोक दारू पिऊन बाहेर पडताय तरी येऊन त्यांची हिंमत नाही वरती बंद करायची.
भांडणं झाली होती खाली, त्याच्यामुळे ते आले.
विचारा तुम्ही त्यांच्या, मला माझ्या समोर विचारा किती वाजता रोज बंद होतं ते.
करतो मी लगेच कारवाई करतो.
नाही विचारा ना माझ्या समोर.
बाबू,
काका या.
ते कितने बजे
साडेतीन किंवा चार पर्यंत असतील गाडी.
करतो मी मॅडम.
म्हणजे आम्ही सगळं सगळं बंद बिंद करून नाईट वगैरे दीड नंतर बंदच करून टाकू सगळं. आम्ही जर कारवाई करायची असेल तर कारवाई पूर्ण करतो.
अरे दादा ते सांगताय की तीन चारला रोजच बंद होते तरी तुम्ही ते चव्हाण पण म्हणतायत ना आम्ही बंद करतो, मग ते काय खोटं बोलताय?
हां, नाही नाही, करतो ना मी सांगा. हां, करतो मी.
मला तीन चारदा तक्रारी आलेल्या आहेत.
दोघांनी कारवाई करतो करतो.
आपलं काय वसईत चाललेलं आहे?
घेतो मी करून.
कडक ऍक्शन घ्यायला पाहिजे ना तुम्ही.
नाही नाही, घेतो ना दोघांना.
साडेबाराची तर शेवटची एंट्री देतात.
साडेबारा करतो.
हो हो.
कारवाई झाली पाहिजे. काय कारवाई करणार ते मला कळवा.
करतो ना आता करतो. हां.
हां, आणि आमचा लोकांची प्रॉब्लेम नाही. लोक पैसे येऊन जे काय त्यांना काय मजा करायचे, खायचे, प्यायचे, खाऊ देत, पण कायद्यामध्ये, वेळेत. जसे इतरांना नियम आहेत तसे त्यांनाही नियम आहेत.
चालेल.
त्यांनी नियम पाळलेच पाहिजे.
चालेल. अच्छा अच्छा, कारवाई करतो ना.
आणि ते त्यांना त्रास नाही होता कामा दोघांना, या दोघांना.
नाही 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 होणार, नाही होणार.
हां, तुम्ही माझे नंबर घेऊन ठेवा.
हो, करतो.
काही असेल तर मला फोन करायचा काय.
हो.
ठीक आहे.
हं.
राजेश नंबर.